नमो बुद्धाय. बौद्ध महिला जागृती अभियान BMJA या ऑनलाईन ग्रुपतर्फे दिनांक 22 जून रोजी अकोला येथे विशेष संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील जवळपास 700 महिलांचा सहभाग असणार आहे. ऑनलाईन ग्रुपचा मुख्य उद्देश आहे की ज्या महिलांना आपले विचार, कलागुण आणि मनोगत व्यक्त करण्यासाठी योग्य प्लॅटफॉर्म मिळत नाही, त्यांना त्यांच्यासाठी स्वतंत्र मंच उपलब्ध करून देणे. या माध्यमातून त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, ही आमची कळकळीची भावना आहे. या संमेलनामध्ये आपल्या प्रदेशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांना, मातांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच 10वी, 12वीत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पण गौरव केला जाणार आहे. यामागचा मुख्य उद्देश त्यांच्या यशातून इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि आपले कलागुण अधिक फुलवावे. या संमेलनामध्ये प्रेरणास्रोत असलेल्या आमच्या आदरणीय सुरेखाताई मुकुंद ढवळे, नांदेड, या बौद्ध महिला जागृती अभियान ग्रुपच्या संचालिका आहेत. त्यांचा उद्देश आहे बौद्ध महिलांमध्ये वैचारिक आणि धार्मिक जागृती घडवून आणणे आणि त्यांना स्वतःचे अस्तित्व ठामपणे मांडण्यास सक्षम करणे. या अनुषंगाने माझी महाराष्ट्रातील सर्व धम्म उपासक उपासिकांना, बंधू भगिनींना मनपूर्वक विनंती आहे की आपण 22 जून रोजी प्रत्यक्षरित्या या संमेलनात अकोला येथे उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. ज्यांना प्रत्यक्ष येणे शक्य नसेल, त्यांच्यासाठी ऑनलाईन लिंक पण पाठवण्यात येणार आहे. आपण घरी बसून हा कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आपली उपस्थिती आमच्यासाठी सन्मानाची बाब ठरेल. धन्यवाद.